काँग्रेसने केली छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील विधानसभेच्या 6 जागांची मागणी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण प्रत्येक जिल्ह्यात काँग्रेसचा संघटनात्मक आढावा घेत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6 जागा पक्षाला मिळाव्यात, अशी मागणी चव्हाण यांच्याकडे केल्याचे खा. डॉ. कल्याण काळे यांनी शुक्रवारी सांगितले. विधानसभा निवडणुका ऑक्टोबर- नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. महायुतीतील भाजपाच्या संघटन बैठका सुरू आहेत. शिंदे सेनेने तयारी सुरू केली आहे. ठाकरे गटाचे मेळावे, बैठका सुरू आहेत. काँग्रेसचे चव्हाण यांनी गुरुवारी जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्हा दौरा केला. त्याबाबत पत्रकारांनी डॉ. काळे यांना विचारले असता ते म्हणाले, चव्हाण यांनी दोन्ही जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यात पक्षातर्फे भूमिका मांडली. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी असताना फुलंब्री, सिल्लोड, पूर्व, पश्चिम हे 4 विधानसभा मतदारसंघ आमच्याकडे होते. त्यासोबत आणखी 2 म्हणजेच 9 पैकी 6 मतदारसंघाची मागणी केली आहे. कोणता मतदारसंघ काँग्रेसला सुटावा, कोण जिंकू शकतो, याचा अहवाल पक्षाकडे गेल्यानंतर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या वेळी त्यावर चर्चा होईल. चव्हाण राज्यातील सर्व ठिकाणांचा आढावा घेतील. त्याचा अहवाल पक्षाकडे जाईल. त्यात काँग्रेस, मित्रपक्षांची ताकद आदींची माहिती असेल.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.